एकोणीसचा पाढा सेकंदामध्ये ही ट्रिक्स आपण पाहिली असेल तर आज आपण एकोणतीसचा पाढा आणि त्याची ट्रिक्स पाहणार आहोत. एकोणतीसचा पाढा पाठ न करता सेकंदामध्ये कसा लिहायचा. बऱ्याच विद्यार्थ्यांना एकोणीस आणि एकोणतीसचा पाढा अवघड वाटतो. एकोणीसच्या पाढ्याची ट्रिक्स दिलेली आहे. आज पाहूया एकोणतीसचा पाढा. तर एकोणतीसच्या पाढ्याची सुरुवात होते दोन न, म्हणून दोन लिहा. दोनमध्ये अधिक तीन मिळवा, पाच होतं. अधिक तीन आठ, अधिक तीन अकरा, अधिक तीन चौदा, अधिक तीन सतरा, अधिक तीन वीस, अधिक तीन तेवीस, अधिक तीन सव्वीस आणि अधिक तीन एकोणतीस. हे लिहिल्यानंतर खालून वर आपल्याला शून्य, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ आणि नऊ. झाला एकोणतीसचा पाढा. अगदी दहा सेकंदामध्ये तुम्ही हा पाढा तयार करू शकतात. ट्रिक्स आवडले असेल तर लाईक करायला आणि शेअर करायला विसरू नका आणि लवकरात नवीन नवीन ट्रिक्स पाहत राहा.